हां.
संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, सदस्य आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज संत गाडगेबाबा यांची जयंती आहे.
शुभम, एक फोटो घ्या असं माहिती देताना. तो बी टाकून दे.
गाडगेबाबा विदर्भातले अगदी गरीब परिस्थितीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांनी त्यांच्या आईने मात्र एवढं शिकवलं, चांगले संस्कार त्यांच्यावर टाकले, अंधश्रद्धा निर्मूलन केलं आणि दुसऱ्याला आनंद कसा मिळेल हे त्यांनी शिकवलं. आता त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर एक तास सुद्धा आपल्याला कमी पडेल, परंतु आजच्या आपल्या या काशीद पार्कमध्ये दोन हजार सोळा पर्यंत एवढा कचरा साचत होता, तुम्हाला इथून नाक दाबून जावं लागत होतं. त्यावेळी आम्ही अरुण शेट्टी पवार आणि तानाजीभाऊ जवळकर यांना सांगितलं ही प-, आणि त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांनी मला पहिल्यांदा मला भाषण करायला सांगितलं. तिथे म्हटलं पहिले तर म्हाताऱ्या लोकांना बसायला जागा पाहिजे, यांची मेहरबानी आहे की आज आम्ही इथे चांगल्या आनंदाने इथे बसतो. आणि दुसरी मागणी म्हणजे हा एवढा कचरा असतो, अर्धा ट्रक कचरा, तो साफ झाला पाहिजे. तो ज्या दिवशी स्वच्छ केला महापालिका लोकांनी, दुसऱ्या दिवशी परत तेवढाच पडला, तिसऱ्या दिवशी परत तेवढा. त्यावेळी अरुण शेट्टी एक माणूस ठेवला, रात्रंदिवस त्याची जेवणाची, खाण्याची, नाश्त्याची व्यवस्था आम्ही करत होतो. तो लघवीला गेल्या गेला तरी बायका इथे कचरा आणून टाकत होते. राहुल गांधी तिथे उभे त्यांच्या समोर कचरा टाकत होते. इतकी बेशरमी आमच्या लोकांमध्ये ती पसरली होती. परंतु दोन हजार सोळाच्या स्वच्छता अभियानानंतर मात्र काशीद पार्कला जे स्वच्छतेचं हे लागलं, प्रत्येक गल्ली आम्ही साफ केली. या व्यक्तींनी स्वतः हातामध्ये झाडू घेऊन सगळ्या गल्ल्या आम्ही साफ केलेल्या आहे. नर्मदा, इंद्रायणी, आळंदीची नदी, इंद्रायणी नदी, देहूला, सिंहगड किल्ला आणि प्रति शिर्डी सगळ्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलंय आणि आपला काशीद पार्कचं कायापालट करून टाकला. आणि परिणाम असा झाला मित्र की संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघ हा एकशे सत्तेचाळीस संघापैकी एक असा आहे की याच्यासारखं काम कोणीच केलेलं नाही. आणि या संघाला, एकट्या संघाला महापालिका आयुक्तांनी स्वच्छतेचं सर्वेक्षण मधले तेवीस आणि चोवीसचं प्रसिद्धीपत्र दिलं. त्याच्यामध्ये माझं वैयक्तिक सुद्धा आहे, स्वच्छता चॅम्पियन म्हणून मला शेखर सिंगच्या हातून प्रसिद्धीपत्र दिलं. याचं मूळ हे खरं कारण काय आहे, या काशीद पार्कमध्ये ज्या महिला भगिनी इथे कामाला असतात त्या महिला भगिनींना मी प-, प-, हे देतो, क्रेडिट देतो त्यांना. त्यांना मी चांगलं बोलत नाही, त्यांना फक्त तुमची कंप्लेंट करेल, तुमची कंप्लेंट मस्करीमध्ये करतो. परंतु एवढं चांगलं काम करताना मी उपायुक्तांना त्या दिवशी सांगितलं, म्हटलं ह्या दोन लेडीज ज्या आहे ना, ह्या म्हटलं यांची बदली करू नका, कारण याच्यामुळे आमचं काशीद पार्क स्वच्छ राहते.
नाही नाही, खूप स्वच्छ ठेवतात.
आणि आजच्या या गाडगेबाबा जयंती, ज्यांनी झाडूला महत्त्व मिळवून दिलं त्या गाडगेबाबांची आज जयंती आहे. आणि त्यांच्या, त्यांचं जे तत्व आहे स्वच्छतेचं, त्या तत्वाला अनुसरून आणि अरुणभाऊंच्या सहकार्य, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज आपण या बाजूला किंवा जिथे मिळेल तिथे स्वच्छता अभियान राबवूया. हा भाग जसा स्वच्छ झाला तसा दुसरा सुद्धा स्वच्छ झाला पाहिजे असं आपली अपेक्षा आहे. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.